नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत ब्रेकफास्टसाठी एक नवीन पदार्थ घेऊन आलेले आहे. रोज रोजचा जर ब्रेक ब्रेकफास्ट खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा नक्कीच ट्राय करू शकता. अगदी घरात अवेलेबल साहित्यात टेस्टी असा पदार्थ आपला तयार होतो. तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल असा हा पदार्थ आहे. अगदी सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील आणि अगदी सोप्या. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण कुरमुरे घेतलेले आहे. कुरमुरे हे जर तुमचे नरम झालेले असले तरीही या ठिकाणी काही हरकत नाही. आपल्याला हे मुरमुरे असेही पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्याआधी आपण कां कांदा, टोमॅटो तसेच स्वीट कॉर्न, शेंगदाणे, कोथिंबीर, लिंबू आणि कढीपत्ता तसेच हिरवी मिरची ही कट करून घ्यायची आहेत. हे सर्व पदार्थ अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण मुरमुऱ्यामध्ये पाणी घालून घेऊ. मुरमुरे पूर्णपणे बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. हाताच्या साहाय्याने मुरमुरे हे पाण्यामध्ये व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहे. अगदी तीन ते चार मिनिटं आपल्याला मुरमुरे हे पाण्यात ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला पाणी घालून मुरमुरे हे पाण्यात व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. तीन चार मिनिटं झाल्यानंतर आपण हे मुरमुरे एका चाळणीत काढून घेणार आहोत आणि हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. बघा, आपले मुरमुरे हे व्यवस्थित असे भिजले आहेत. आता आपण एका चाळणीत काढून घेऊ. मस्त असे मुरमुरे सुकलेले आहेत. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहेत. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. जिरे, मोहरी याची आपल्याला फोडणी करायची आहेत. हा पदार्थ अगदी सोपा आहे आणि अगदी घाईच्या वेळेत तुम्ही हा बनवू शकता. जास्त टाईमही लागत नाही. तुम्हाला जर सकाळी लवकर जायचं असेल किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी तुम्ही ब्रेकफास्टसाठी हा पदार्थ बनवू शकता. अगदी पाच ते दहा मिनिटात हा पदार्थ तयार होतो. मुलंही खुश होतात. दरवेळेसचा नाश्ता खाऊन मुलांनाही कंटाळा आलेला असतो, तर तुम्ही हा पदार्थ नक्कीच ट्राय करा. कांदा घालून घेतला आहे. कांदा थोडासा परतला का आपण यामध्ये लगेचच शेंगदाणे घालणार आहोत. सगळे पदार्थ आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. पोह्यांनाही मागे पाडेल असा हा पदार्थ आहे.
यामध्ये आपण स्वीट कॉर्न घालून घेत आहोत. स्वीट कॉर्न घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही घातलं तरीही चालेल. मस्त असा रंगीबेरंगी आपला पदार्थ हा तयार होत असतो. यामध्ये तुम्ही हवं तर शिमला मिरची बारीक कट करूनही घालू शकता. गाजर किसून घातलं तरीही चालेल किंवा गाजराचे बारीक तुकडे करून घातलं तरीही चालेल. टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटोही मी उभा कट केलेला आहे. बऱ्याचदा हा पदार्थ मराठवाड्यात केला जातो. मराठवाड्यात या पदार्थाला सुशीला असेही म्हटले जाते. तिकडे शक्यतो पोह्यांऐवजी हाच पदार्थ करून खाल्ला जातो. तिकडचा हा अगदी फेमस असा पदार्थ आहे. हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची घालणंही ऑप्शनल आहे. या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखटचा वापर केला तरीही चालेल. व्यवस्थित असं सगळं मिक्स केलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर पाव चमचा हळद आणि अगदी पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. आपण हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळे लाल तिखटचं प्रमाण मी कमीच ठेवत आहे. रंग यावा इतपतच मी तिखट घातलेला आहे. गोडाला जसं आपण चिमूटभर मीठ घालतो तसंच तिखटालाही आपण चिमूटभर साखर घातली तर आपल्या पदार्थाची चवही दुप्पट होत असते. त्यामुळे या ठिकाणी मी चिमूटभर साखर घातलेली आहे. तुम्हाला जर साखर नसेल घालायची, नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर आपण लगेचच भिजवलेले कुरमुरे यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही यामध्ये बटाटा अगदी बारीक कट करून तेलामध्ये परतून घेतला तरीही चालेल. तसाही हा पदार्थ खायला खूप छान लागतो. बघा, आपलं व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. अगदी पाच मिनिटात आपला पदार्थ तयार झालेला आहे. वरून आपण यावर कोथिंबीर घालणार आहोत. गॅस बंद केलेला आहे. आता आपण यावर लिंबू पिळून घेणार आहोत. मस्त असा आंबट गोड चवीचा हा पदार्थ तयार होत असतो. आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा, आपला पदार्थ हा ब्रेकफास्टसाठी तयार झालेला आहे. आहे ना अगदी सोपा आणि दिसायलाही छान मस्त असा रंगीबिरंगी आपला ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. मुलंही बघून अगदी आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. अगदी लहानशा भुकेसाठी तुम्ही हा पदार्थ अगदी पाच ते दहा मिनिटात बनवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या चॅनलवर नवनवीन रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन रेसिपीज अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. बघा किती छान असा आपला ब्रेकफास्टचा पदार्थ तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा पदार्थ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.